अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय 44वा. श्रीशैल यात्रा व शिवरात्री महिमा वर्णन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे चरित्रे जाहले तैसी, विस्तारावे आम्हासी कृपा करिगा दातारा. समस्त भक्त सेवा करीती, त्यातू एक विणकर संती, अत्यंत करीतसे भक्तिनित्य येऊनी नमस्कारी. तिन्ही प्रहर संसार यात्रा करुणी येतसे पवित्रा, राजांगणा झाडी विचित्र नमस्कार करी दुरोणी. ऐसे किती दिवस क्रमिली, व्रत शिवरात्री आली. समस्त यात्रा निघाली, माता पिता तंतुकाचे. त्यासी बोलविते यात्रेसी, तो म्हणतसे तयांसी, या तुम्ही मूर्ख असा पिसी, माझा श्री पर्वत येथेचे असे. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भुवणू, आपण ये येथून, चरण सोडून श्री गुरुचे. समस्त लोक त्यासी हसती, पिसे लागली यासी म्हणती, चला जाऊ निगत म्हणती भ्राता माता पिता त्यांचे. नगर लोक समस्त गेले, आपण एकच राहिला. श्री गुरुच वंदनेसी आला, पुसताती तयासी. श्री गुरु म्हणती तयासी, कागा यात्रा तू वचेसी. तंतुक म्हणे स्वामीसी, माझे यात्रा तुमचे चरणी. नाना तीर्थयात्रा देखा, तुमचे चरणी असती निका. वाया जाती मूर्ख लोका, पाषाण दर्शन करावया. ऐसे म्हणून तंतुक नमस्कार करी नित्य देखा. तव पावली शिवरात्री ऐका, माद्य वद्य चतुर्दशी. श्री गुरु होता संगमासी, दोन प्रहर होता भक्त परियसी. आपण गेले स्नानासी, उपवास असे शिवरात्री. संगमी स्नान करुणी श्री गुरुते नमस्कारुणी उभा ठेला कर जोडणी भक्तिपूर्वक एकोभावे. श्री गुरु म्हणती तयासी, तुझे नस्तक गेले यात्रेसी, एकराची राहिलासी. पाहतो सविस्तर श्री पर्वताचा, पुसती कधी नाही देखिलासी. म्हणे स्वामी नेनो कधीसी, तुमचे चरण आम्हासी सर्व यात्रा सदा असती. त्याचे भाव पाहून वणी जवळी बोलाविती श्री गुरु म्हणे बैसे म्हणती कृपा करुणी म्हणती दखवू श्री पर्वतू. नयन झाकुणी पादुकेसी दृढ धरी गा सत्वेसी. ऐसे म्हणून तयासी म्हणून वेगे घेऊन गेले. क्षण न लागता श्रीगिरीसी घेऊन गेलं भक्तासी. तेरी बैसले पात्रा गंगेसी, नयन उघडी म्हणती तयांसी. क्षणू त्यासी निद्रावस्थी म्हणते झाला जागृती. अवलोकिता पर्वतू म्हणे स्वामी की सत्य. श्री गुरु निरूपिती तयासी गागा भ्रांतपणे पासी वेगे जाय दर्शना स्नान क्षौर करुणिया. श्री गुरु निरोप देता शीघ्र गेला स्नानाकरिता. तेथे देखिले माता पिता भ्रात ग्रामलोक सकळक. ते पुसती तयांसी कवण मार्गे आलासी, आमुचे भेटी का न घेसी, लपुणी येणे कोण धर्मू. विनवितसे माता पितयांसी, आम्ही निघून आजी दोन प्रहरेसी, एक घडी लागले वाटेसी, आता आलो कुरु समागमे. एक हासती मिथ्या म्हणती, आम्हा सवे आला ललपती. असे बडीवार बोलती अबद्धिके म्हणताती. तो कोणासवे न बोले, शीघ्र स्नान क्षौर केले, पुष्पाक्षता बेले घेऊन गेला पूजेसी. पूजा करिता लिंगस्थानी देखता झाला श्री गुरुमुनी अतिविस्मय करुणी पूजा केले मनोभावे. समस्त लोक पूजा करते, श्री गुरु सर्व पूजा घेते. तंतुक म्हणते चित्ती श्री गुरुमूर्ती आपडेची शंकरू. ऐसा निर्धार करुणी पाहिजे प्रसाद खुण घेऊनी आला श्री सन्निधानी एक चित्ते परियेसा. श्री गुरु पुसती तयासी येधवालासी की गावा जासी तंतुक विनवी स्वामी यासी ऐक देखील नवला आता. समस्त लोक जाऊन देवालया भितरी बैसुनी पूजा करती तुमचे चरणी लिंग देखो तुम्हीच देखे. श्री गुरु जवळी असतात इतुके तुरिका कष्टता लोक येतात बहुता काय कारणी या स्थाना. तू तरी केवळ परमेश्वर दिसतोसे आम्हा नरू न कळे तुझा महिमा निर्धार गौप्य रूपे गुणनाथा. सर्वजन मूढ होनी नेनती तुझे महिमाणी काय तीर्थ या स्थानी विस्तारुणी सांगा मज. श्री गुरु म्हणते ऐक भक्ता सर्व ईश्वर पूर्णता स्थान महिमा असे ख्याता. जे अगम्य त्रिभुवनी तंतुक म्हणे स्वामी असी तू पूर्ण ब्रह्म होसी या स्थान महिमा वाणीसी. विस्तारुणी सांगे आम्हा श्री गुरु निरूपिते भक्तासी येथील महिमा पुससी सांगे एक विस्तारेसी. स्कंद पुराणी असे कथा. माघ वद्य चतुर्दशीसी अपार महिमा श्री पर्वतासी सांगेन एका तत्परेसी श्री गुरुनाथू सांगत असे. पूर्वी ख्याती किरात देशी विमर्शन नामे राजा प्रियसी शूर असे पराक्रमेसी समस्त शत्रू जिंकिले त्याने. आणि एक बुद्धी असे पारधी करी बहु असे बलाढ्य स्थूळ बहु असे चंचळ सकळ स्त्रियार्तु सर्व मांस भक्षण करी ग्राह्य ग्राह्य न विचारी ऐसे वर्ते दुराचारी. माघ वद्य चतुर्दशीचे अपार महिमा श्री पर्वतासे सांगना एका तत्परेंसी श्री गुरुनाथू सांगत असे. पूर्वी ख्याती किरात देशी विमर्शन नामे राजा परियसी शूर असे पराक्रमासे समस्त शत्रू जिंकिले त्याने. आणि एक बुद्धी असे पारधी करी बहु असे बलाढ्य स्थूळ बहु असे चंचल सकळ स्त्रिया ऋतू सर्व मांस भक्षण करी ग्राह्य ग्राह्य न विचारी ऐसे वर्ते दुराचारी. शिवर पूजी भक्ती भावे नित्य पूजा करी अपार. शिवरात्री आली अहरुष निर्भर नृत्य गीत वाद्य परिकर भक्तिपूर्वक करे पूजा. आचारती तरी बरवे नसे शिवपूजा करी बहु असे पत्नी एक त्यासी असे सुलक्षण नामे कुमदवती सुशील सगुण पतिव्रता मनी चिंता करी बहुता अपरुषाला परदार्था ईश्वर भक्ती करीत असे. ऐसे क्रमिता एके दिवसी पुसो लागली स्त्री पुरुषासी म्हणे प्राणेश्वरा परियसी विनंती एक असे माझी क्षमा करावे माझे बोला विस्तारुणी सांगा सका तू भक्षीसी दुराचारी सका परद्वारी निरंतर तुझ या ईश्वरावरी भक्ती उपजवली कवणेपरी सांगावे विस्तारी कोपण धरी प्राणनाथा. राजा म्हणे स्त्रियसी बर्वे पुसिरी म्हणसी ज्ञान झाले आता म्हणसी पूर्वजन्म सांगेन माझे. पूर्वी पंपा नगरी आपण श्वान योनी होत जन्मनी होतो तेथे काळक्रमणी शिवरात्री आली एके दिवशी. त्या नगरी होते शिवालय समस्त लोक पूजा वय आले आणि स्वभावे हिंडत गेले भक्षण काही मिळेल म्हणून उत्साह लोकपूजा करीती नाना वाजंत्री वाजती गर्भगृहे प्रदक्षिणा करीती धरुणी आरती सकळीक. आपण गेलो द्वारांत विनोद पाहिन म्हणतो म्हणत देखुणे आले धावतो काष्ठ पाषाण घेऊन आपण पवळीमध्ये होतो द्वार घातले मारीन म्हणत धरा धरा मारा म्हणत मारू लागलो पाषाणी. वाट नाही बाहेर जाव्यासी सांभाळीत असे जीवासी पळत असे देवालयासी मार्ग नाही कोठे देखा. बाहेर जाईन म्हणत द्वाराकडे मागुती येत सर्व लोक पाठी लागत सर्व प्रदक्षिणा पळत असे. लपावया ठाव नाही देखा वेष्टीर पोळी दुर्गा सारिका पाठी लागले सकळीका पुन्हा पुन्हा पळत ऐसेची. उच्छिष्ट मिळालं म्हणून देवळात गेलो भामिनी काकुळती बहुमणी प्राण वाचे म्हणत असे. ऐसे तीन वेळा पळालो मारिती म्हणून बहु भ्यालो अंतर्गृहातून निघाले पूजा देखील शिवाची. द्वार घालून समस्त लोका शस्त्रे मारिले मज एक ओढून काढते सकळिका शिवालया बाहेरी. मज पुण्य घडले प्रदक्षिणे पूजा देखील नैनी त्याने पुण्य राजे होणी.
उपजलो एक प्राणेश्वरी. शिवरात्री होते ते दिवशी न मिये उच्छिष्ट भुक्तीसे प्राण त्यजिला उपवासी तेही पुण्य मज घडले. आणि एक पुण्य घडले दीप मळा उजळले ते म्या डोळा देखिले प्राण त्यजिले शिवद्वारी. तेने पुण्य जाहल ज्ञानी ऐक शिवरात्रीचे महिमान तू म्हणसी दुराचारी म्हणून त्याचे संदेह सांगेन. पूर्वी जन्म माझे श्वानू त्याचे स्वभाव सर्व भक्षणू सर्वा ठाई घेवा जणू त्याची स्वभाव मजसती. ऐसे स्त्रीसी सांगितले पुन्हा प्रश्न तिने केले म्हणे माझी स्वामी जे सांगितले आपुले जन्म पुरातन तू अससी सर्वज्ञानी माझे जन्म सांगे विस्तारणे म्हणून लागत चरणी कृपा करिगा प्राणेश्वरा. ऐके वधू ज्ञानसती तुझे पूर्वजन्म कपती करीत होती उदरपूर्ती एके दिवसी अवधारी पडिले होता मांस गोळा ते त्वा धरिले चोची कवळा उडत होती आकाशमळा ते देखिले घारीने कवळा घेणे म्हणून घारी आली धावणे तू गेली व पळोनी महाअरण्य क्रमित ऐका पाठी लागले ते घारी मागे पुढे न विचारी तू पळालासी व भारी श्री पर्वतागिरीवरी सवेंचे आले ते घारी तू गेलीस देवालया शिखरी भोव लागली प्रदक्षिणाकारी श्रम आले तुझ बहुते दुरणे आलीसी धावत प्राण होता कंठगत श्रमणी तू शिखरी बेसत घारी येऊन मारिली चोची मांस कळ घेऊन गेला तुझी देह पंचत्व पावला पुण्य प्रदक्षिणा फळा झाली सर्व राजपत्नी इतू किया अवसरी पुन्हा पतीच प्रश्न करी आता तुझे निरोपावर ईश्वर पूजा करीन पुढे मज काय होईल तुम्ही कवण स्थानी असाल ते विस्तारावे प्राण आत्मा प्रती राजेंद्रा. राजा सांगे सतीसी पुढील जन्म पदपुससी आपण राजा सिंधू देशी जन्म पावेन अवधारी माझे भार्या तू होसी जन्म होसी सृजन देशी तेथील राजा पवित्र वंशी त्याची कन्या होशील. तिसरा जन्म आपणासी राजा होईल सौराष्ट्र देशी तू उपजसी मगध कुळेसी माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणासी राजा होईल गंगा गांधार देशी तू उपजसी काळिंग राजवंशी ते माझा प्राणेश्वरी होशील. पाचवा जन्म आपणासी राजा होईन अवंती देशी तू दाशार्ह राजकुळी जन्मसी माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी अनंत नाम राजा परियसी ययाती राजकन्या तू होसी तथी माझी प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईन पांड्यदेशी रूप लावण्य मज सरसी नव्हे कवण संसारी ज्ञानी सर्वगुण होईन सूर्यकांती चंद्रवदन जैसा रूप असे मदन त्या माझे वर्ण. तू जन्मशील वैदर्भ कुळे रूपे सौंदर्य आगळी जैसी सुवर्णाची पुतळी सुमती ऐसे नाम पावसी. तुझं वर्णम स्वयंवरेसी दमयंती नळा जैसी चुडाळे ऐसे बाळेसी स्वयंवर होईल तुझा मज. राज्य करीन बहुदिवसी यज्ञ करीन असमास महसी जिंकीन समस्त देशांची मंत्रशास्त्र शिकेन बौद्ध देव द्विजार्चन करीन दे सर्व धर्म आचरण गो सुवर्णादी गृहदान राज्य स्थापिन पुत्रासी आपण आश्रम घेईन अगस्त्य ऋषींपासी जाईन ब्रह्मज्ञानोपदेश शिकेन अंतिकाळी होयतव देहावसाना होता तुझं घेईन सांगता दिव्य विमाने बैसत स्वर्गाप्रती जाऊ आपाळे. ईश्वर पूजेची महिमा शिवरात्री व्रत श्रीशैल अनुपमे म्हणून राजा स्त्री घेऊन संगमा यात्रा करी शिवरात्री. या परी सांगोणी स्त्री येते आता पाहू श्रीशैल पर्वताती म्हणून राजा घेऊन स्त्री ते यात्रा करी शिवरात्री. श्री गुरु म्हणते तंतुकाशी शिवरात्री पर्वत महिमा आहे ऐसी ऐकता राजा परिसी सत्पच सप्तजन्म राजा झाला अंती पावला स्वर्ग लोका. पर्वत महिमा असे ऐक तुझ झाले गुरुमुख ईश्वर पूजा करी बरवे. ग्रामी असे कल्लेश्वरू गाणगार ग्रामी भीमा तिरु पूजा करी गा निर्धारू मल्लिकार्जुना समन मग संगमेश्वर संगमेसी पूजा करी गा म्हणो मानसी. मल्लिकार्जुना तोची परियसी न धरी संदेह म्हणांतू. तंतुक म्हणे स्वामी असे स्वामी तू आमुथे का चाळवीसी. पूजेसी गेलो मल्लिकार्जुनेसी लिंगस्थानी तुझ देखिलो. सर्वांठाई तुझी एकू झाला अससी व्यापकू कल्लेश्वर संगमनाथ ऐकू का सांगेसी आम्हा पुढे. ऐकोनी श्री गुरु हसती पादुका त्रिवडती नयन तयांचे झाकिरी संगमा आले तात्काळे. इतुकी अवसरी मागे येरे गाणगापुरी श्री गुरुसी पाहती गंगा ते कोठे गेले म्हणून. एक म्हणती संगमी होता एक म्हणती आम्ही आलो आता कोठे गेले पहा म्हणता चुकर होती भक्तजना. श्री गुरु आय संगमासी तंतुकासी पाठवित मठासी बोलावे शिष्यांचे आपण राहिले संगमी. तंतुकाला गावांतून लोक समस्त हसतू क्षौर केले कार्य म्हणतू तंतुक गेलो गे म्हणे गेलो होतो पश्री पर्वतासी. दौडा प्रसाद युवती नाना परीचे हार दाखविते लोक असे विस्मय करती म्हणती दोन प्रहरा घरी होता. एक म्हणती सत्य की मिथ्या त्यासी म्हणती सांग सत्या. तंतुक म्हणे सवेस गुरुनाथा गेलो होतो वायुगी. श्री गुरु आले संगमासी मज पाठविले मठासी बोलाविले शिष्यांसी सांगू लागती आजी संगमी. एक म्हणती होईल सत्य मूर्ख बोलती नवे मिथ्या. तंतुक गेला त्वरित शिष्य वर्गा जाणविले. सांगितले सकळ वृत्तांत समस्त गेले संगमा त्वरित पूजा झाली संगमी बहुतू. सिद्ध म्हणे नामधारका. मिथ्या म्हणती जे जे लोक त्यासी होईल कुंभी पातक. 15 दिवस एक जात्रे लोका गावा आले. मग पुसती तयांसी तीही सांगता भरवंसी आनंद झाले भक्तासी म्हणे सरस्वती गंगाधरू. सिद्ध सांगितले नामधारकासी ते सांगतसे परियसी. श्री गुरु महिमा अपारसे अमृत सेविता निरंतर या परी सरस्वती गंगाधरू. सांगे श्री गुरु चरित्र विस्तारू भावे ऐके जे नरू अमृत निरंतर सेवितसे. इति श्री गुरुचरित्र चरित्रामृत कथा वर्णिली अद्भुत सिद्ध नामधारका सांगत श्री शैल्यगमन महिमा अध्याय हा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे तंतुकस्य श्रीशैल संदर्शन शिवपूजाख्यानं वर्णन पुनरागमनं नाम चतुश्चत्वारिंशोऽध्याय प्रसंग 44 ग्रंथसंख्या 6506. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.